अंबड येथील उपजिल्हा रुग्णालय कर्मचाऱ्यांच्या संपामुळे आरोग्यसेवेची मोठी दुरावस्था झाली असून आठवडी बाजाराच्या दिवशी या समस्येने टोक गाठले. गुरुवारी आठवडी बाजारामुळे ग्रामीण भागातून उपचारासाठी आलेल्या शेकडो रुग्णांना वेळेवर उपचार मिळाले नाहीत. यामुळे गरजू आणि गरीब रुग्णांना उपचारासाठी तासनतास प्रतीक्षा करावी लागली. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत काही कर्मचारी व अधिकारी नियमित सेवेत सामावून न घेतल्याने बेमुदत संपावर गेले आहेत. त्यांच्या या आंदोलनाचा थेट फटका सामान्य जनतेला बसला असून गुरुवारी नेहमीच रुग्णांची गर्दी असते, मात्र कर्मचाऱ्यांच्या संपामुळे येथील परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. OPD ward क्रमांक 17मध्ये केवळ दोनच डॉक्टर उपस्थित होते, ज्यामुळे रुग्णांची तपासणी करण्यात मोठी अडचण निर्माण झाली. डॉक्टरांनी दिला मदतीचा हात. दैनिक समर्थ राजयोग वृत्तपत्राचे पत्रकार फारुख शेख यांनी ही परिस्थिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुमरवाड यांच्या निदर्शनास आणून दिली. डॉक्टर सुमरवाड यांनी त्वरित संपावर असलेल्या डॉक्टरांना संपर्क साधून ग्रामीण भागातील रुग्णांची गैरसोय होत असल्याचे सांगून त्यांना तातडीने कामावर परत येण्याची विनंती केली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत काही डॉक्टरांनी त्यांची विनंती मान्य केली आणि पुन्हा काम सुरू केले. यामुळे OPDवरील ताण थोडा कमी झाला आणि रुग्णांना काहीसा दिलासा मिळाला. प्रशासनाच्या धोरणात्मक निर्णयाची प्रतीक्षा. कर्मचाऱ्यांचा संप हा त्यांच्या मागण्यांसाठी असला तरी त्याचा थेट परिणाम जनतेवर होत आहे. विशेषतः आठवडी बाजाराच्या दिवशी अशी परिस्थिती निर्माण होणे हे प्रशासकीय अनास्थेचे लक्षण आहे. सरकारने या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन यावर कायमस्वरूपी तोडगा काढणे गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यात रुग्णालयातील सेवा विस्कळीत होणार नाहीत. गरीब आणि गरजू रुग्णांना योग्य वेळी आरोग्य सेवा मिळणे हा त्यांचा अधिकार आहे आणि तो हिरावून घेतला जाऊ नये.